हॅलो मैत्रिणींनो, मी सुशीला Silai course मध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, इथे आपले एका सबस्क्रायबर ताईने जे मेजरमेंट ब्लाऊजवरनं, जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट घेऊन पाठवलेले आहे. ऍक्च्युली आता त्यांनी जे मेजरमेंट घेतलेले आहे ते कसं घेतलेलं आहे मला माहिती नाही, कारण प्रत्येक जण हे मेजरमेंट घेताना वेगवेगळ्या पद्धतीने कोण कसं Blouse पकडतं त्याच्यानुसार आहे डिपेंड त्याच्यावर. परंतु त्यांनी घेतलेले मेजरमेंट आहे त्याच्यानुसार त्यांनी पूर्ण उंची इथे मला सव्वा चौदा दिलेली, परंतु मी दोन लाईनचं मागे पुढे न करता ते मी साडे चौदाची उंची घेतलेली. मेजर तोच ठेवलेला आहे बेचाळीस साईज आणि रेडी शोल्डर त्यांचं तीन Inch आहे. कटोरी ही आपली जी रुंदी आहे म्हणजे जुन्या ब्लाऊजवरती आलेली ती सव्वा सहा Inch आहे. पुढचा गळा हा पावणे सहाचा आहे, तर तो आपण सव्वा सहाचा घेतलेला आहे. सव्वा सहा साडेसहाचा आपल्याला पुढचा गळा घ्यायचा आहे. आणि मुंडा राऊंड आहे तो साडे सोळाचा आलेला आहे, तर ऍक्च्युली बेचाळीस साईज मध्ये साडे सोळाचा मुंडा राऊंड हा येऊ शकत नाही, तो थोडासा जास्त म्हणजे कमी झालेला आहे. तर मुंडा राऊंड आपण ब्लाऊज वरती जे मेजरमेंट आलेले आहे तिथे जर हा मुंडा राऊंड साडे सोळाचा कमी आलेला आहे, त्याच्यामुळे आपण इथे साडे सतराचा मुंडा राऊंड घेणार आहोत. साडे सतराचा मुंडा राऊंड इथे मी घेतलेला आहे. मागचा गळा आपला हा जवळजवळ सव्वा नऊ साडे नऊचा घ्या घ्यायचा आहे आपल्याला, म्हणजे पट्टी जी आहे ती पावणे पाचची तयार आहे. तर अशा पद्धतीने हे मेजरमेंट आहे. कमरेचं मेजरमेंट दिलेलं नाही, तर मी कमरेचं मेजरमेंट इथे माझ्यानुसार टाकणार, तुमचं जे असेल ते टाकून घ्यायचं आहे. आणि हे जे मला एका सबस्क्रायबर ताईने पाठवलेले त्यांचं मेजरमेंट आहे. तुम्हाला जर बेचाळीस साईजचं जुन्या ब्लाऊजवरनं मेजरमेंट काढायचं असेल आणि गळा जास्त पसरट नाहीये, ओके, तो एकदम आपला पावणे तीन इंचापर्यंतच आपल्याला खाली येऊन घ्यायचा आहे. आणि नऊ इंचाचा सपोज हा गळा आहे, त्याच्यामुळे जास्त डीप गळा नाहीये, मीडियम गळा आहे, जास्त पसरट पण नाही आणि हेवी साईजचा Blouse आहे. ते हेवी साईज Katori ब्लाऊजचं कटिंग आपण इथे करणार आहोत, कारण शोल्डर पट्टी पण त्यांची जास्त आहे, तर त्याच्या हिशोबाने आपण इथे कटिंग करणार आहोत. तर इथे जो आर्मोल राऊंड आहे तो मी इथे चेंज केलेला आहे. आर्मोल राऊंड हा मी माझ्या पद्धतीने इथे टाकणार आहे, ओके. तर ह्या पद्धतीने आपण इथे हे संपूर्ण ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत. तर तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बघायचा आहे आणि कशा पद्धतीने कटिंग करायचे ते इथे तुम्हाला बघायचं आहे, ओके. तर चला इथे आपण जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे माझ्याकडे आपले सबस्क्रायबर ताई आहेत, त्यांनी मेजरमेंट पाठवलेले आहे. कमरेचे मेजरमेंट इथे नाहीये, तर सर्वात पहिल्यांदा जे मेजरमेंट पाठवलेले आहे ते जुन्या ब्लाऊजवरनं पाठवलेले आहे, तर त्याच्यावरती आपण इथे Paper cutting करणार आहोत. तर इथे जे मुंडा राऊंड आहे ते खूप कमी वाटतंय, जसं की पस्तीस छत्तीस साईज मधचा मुंडा राऊंड इथे दिलेला आहे, तर तो चुकीचा वाटतोय मला, तर थोडंसं मुंडा राऊंड आपण हा साडेसतरा अठरा इंचाचा इथे घेणार आहोत. ओके, आता इथे जे शोल्डर आहे मागच्या गळ्याच्या, आता इथे जो मागचा गळा आहे तो आपला आहे सव्वा नऊ Inch आणि साडेनऊ Inch, त्या हिशोबाने आपण इथे शोल्डर जे घेणार आहोत ते पावणे सहा इंचाचं इथे शोल्डर ठेवणार आहोत, कारण त्यांची जी तयार शोल्डर पट्टी आहे ना ती तीन इंचाची तयार आहे, म्हणून पावणे सहा इंचावरती इथे मी मार्किंग केला. आता पावणे सहा Inch बघा तीन इंचाची शोल्डर पट्टी तयार आहे, त्याच्या हिशोबाने मी इथे सांगणार आहे. ओके, तुम्हाला इथे थोडंफार कमी जास्त हे करून घ्यायचंय. त्याच्यानंतर जी मुंडाची लाईन आहे ती आपल्याला इथे घ्यायची, सव्वा सहा इंचावरती मार्किंग करायचं आहे, सव्वा सहा इंचावरती इकडे पण मार्किंग करायचं आहे, सव्वा सहा इंचावरती इकडे पण मार्किंग केला. इथे आता आपल्याला अर्धा Inch क्रॉस घ्यायचा आहे. हे क्रॉस घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथून ह्या पद्धतीने लाईन ड्रॉ करायची. त्याच्यानंतर इथून आपल्याला काय करायचं, एक आणि सव्वा एक इंचावरती मार्किंग करायचं आहे. मार्किंग केल्यानंतर छातीचा चौथा भाग घ्यायचा, बेचाळीसचा चौथा भाग आपला साडेदहा Inch येतोय आणि इथे दीड Inch आपल्याला मार्जिन ऍड करायची. ओके, मार्जिन ऍड केल्यानंतर आपल्याला काय करायचं, हा शेप इथे देऊन घ्यायचा आहे. दिल्यानंतर इथे आपल्याला दोन लाईन अशा पद्धतीने गळा रुंदी सर्वात पहिल्यांदा टाकून घेऊया. तर सव्वा दोन इंचाची गळा रुंदी इथे घ्यायची, तर आपलं हे शोल्डर येणार आहे, शिलाईमध्ये इकडे आपला अर्धा Inch जाणार आहे, शोल्डर पट्टी तयार होऊन आपली ही बरोबर येणार आहे परफेक्ट. ओके, त्याच्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे आपण गळा रुंदी टाकल्याने सव्वा दोन इंचाची गळा रुंदी टाकलेली आहे आणि साडेसहाचा गळा आपण इथे पुढचा घेणार आहोत, साडेसहा इंचाचा. आणि इथून आपल्याला काय करायचंय, अडीच इंचावरती मार्किंग करायचंय. अडीच इंचावरती मार्किंग केल्यानंतर इथे आपल्याला शोल्डर उतार द्यायचा आहे. शोल्डर उतार उतार दिल्यानंतर आपल्याला काय करायचंय, आर्महोल राऊंड चेक करून बघायचंय. गळ्याचा शेप आपल्याला इथे राऊंड तुमचा जो असेल तो देऊन घ्यायचा आहे. ओके, त्याच्यानंतर आपल्याला अर्धा Inch इथे खालच्या बाजूला यायचंय. आपला जो आर्महोल राऊंड आहे इथे परफेक्ट येणार आहे अशा पद्धतीने. हे बघा, आपल्याला शिलाईमध्ये जुन्या ब्लाऊजवर मेजरमेंट घेतल्यानंतर ह्या पद्धतीने मोजून बघायचंय. तर इथे माझं हे नऊ Inch परफेक्ट असं मुंडा राऊंड येत आहे. तर तुम्हाला सुद्धा ह्या पद्धतीने मोजून बघायचं. जर तुमचं मुंडा राऊंड हा थोडासा जास्त येत असेल तर ही लाईन वरती वाढवून घ्यायची आहे आणि मग पुन्हा शेप द्यायचंय. आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला पूर्ण उंची घ्यायची आहे. तर पूर्ण उंची आपली किती आहे ब्लाऊजची, ती आहे सव्वा चौदा Inch. त्याच्यामध्ये आपण अर्धा Inch सॉरी एक Inch ऍड करणार आहोत. सव्वा चौदा मध्ये आपल्याला आता बेचाळीस साईज म्हटल्यावर ही सव्वा चौदाची उंची कमी होणार आहे. आपण इथे राऊंड फिगर साडे चौदा घेऊन घेऊया आणि त्याच्यामध्ये एक Inch ऍड केलं, साडे पंधरा इंचावरती मार्किंग करणार आहोत.
मार्किंग केल्यानंतर इथे कमरेचं मेजरमेंट दिलेलं नाही, तर इथे आपण कमरेचं मेजरमेंट सव्वा आठ साडेआठच्या दरम्यान ठेवूया. एक Inch टक्स आणि दीड Inch आपल्याला इथे शिलाई मार्जिन घ्यायची आहे. ओके, शिलाई मार्जिन घेतल्यानंतर इथून आपल्याला काय करायचंय, या पद्धतीने इथे मुंडा राऊंड थोडा जरी तुमचा एक्स्ट्रा थोडंफार येत असेल तर येऊ द्या, हा जो राऊंड आहे तो आला तरी चालेल, कारण इथे आपण प्लेट्स टाकणार आहोत त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ते मायनस होऊन जाणार आहे. या पद्धतीने आपण हा खाली उतार देऊन घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला कटोरीचा शेप घ्यायचा आहे. इथून आपल्याला एक Inch वरती यायचंय कंपल्सरी. एक Inch वरती आल्यानंतर योग पट्टी आपण घेणार आहोत अडीच Inch. इकडे पण अडीच इंचावरतीच आपण इथे मार्किंग करणार आहोत. मार्किंग केल्यानंतर आता कटोरीचा फॉर्म्युला, त्यांचं जे ब्लाऊज मेजर आहे ब्लाऊजवरचं सव्वा सहा इंचाची कटोरी, ती सव्वा सहाचीच आपल्याला इथे टाकायची आहे. सव्वा सहा इंचावरती इकडे पण मार्किंग करणार आहे आणि स्ट्रेट लाईन आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायची आहे. लाईन ड्रॉ केल्यानंतर आपल्याला इथून काय करायचंय, आर्महोल पासून अडीच इंचावरती सव्वा दोन असे तीन मार्किंग करून घ्यायचंय आणि नंतर आपल्याला ही तिरकस लाईन जिथून व्यवस्थित जात असेल तिथून घ्यायची आणि नंतर आपल्याला हा शेप इथे देऊन घ्यायचंय. शेप दिल्यानंतर काय करायचं, इथे एक Inch वरती यायचंय आणि ह्या सें-, याचं सेंटर काढायचंय आपल्याला. सेंटर काढल्यानंतर टेप फोल्ड करायचंय. सव्वा सहाचा आपल्याला इथे टेप फोल्ड केल्यानंतर इथे पॉइंट मिळतो आणि इथून आपल्याला हे व्यवस्थित स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची नाही, इथे व्यवस्थित असा गोलाकार शेप द्यायचा आहे, हलकसं खालच्या बाजूने जायचंय. ओके, घेतल्यानंतर इकडच्या बाजूला आपल्याला तीन लाईन आणि खालच्या बाजूला एक लाईन ह्या पद्धतीने ड्रॉ करायचं आहे. अशा पद्धतीने आपण हे मार्किंग करून घेतलेले आहे. कटोरीचा शेप पण तुम्ही इथे बघू शकता. ही आपली जी कटोरी आहे इथून इथपर्यंत रुंदी ती आपण सव्वा सहा इंचाची कटोरी घेतलेली आहे. आता जुन्या ब्लाउजवर मेजरमेंट घेतल्यावर आपण ह्या पद्धतीने मार्किंग केलेले आहे. आता इथे आपण कट करून घेणार आहोत. मागचा मुंडा आपण इथे कट करून घेणार आहोत. पुढचा मुंडा तवर कट नाही करायचा आपल्याला. त्याच्यानंतर इथे उतार आपल्याला देऊन घ्यायचा आहे बघा ह्या पद्धतीने. नंतर इथे आपल्याला काय करायचंय, ह्या पद्धतीने नॉच लावून घ्यायचे आहेत.
आता इथे आपल्याला दोन्ही भाग हे वेगवेगळे करायचे. पुढचा मुंड्याचा शेप अजून कट केलेला नाहीये, तो नंतर आपल्याला करायचा आहे. आता हे पाठीमागचा भाग आहे, पाठीमागचा गळा आपण इथे टाकून घेणार आहोत. तर जे त्यांचं पावणे पाच इंचची पट्टी तयार आहे, तर इथे आपण काय करणार आहोत, त्याच्यामध्ये अर्धा Inch मार्जिन ऍड करून सव्वा पाच इंचावरती मार्किंग करणार आहोत. खालच्या बाजूने सव्वा पाच इंचावरती मार्किंग केलं, खालच्या बाजूने जी रुंदी आहे ती इथे आपण पावणे तीन, तीन Inch ठेवूया, पावणे तीन, तीन Inch ठेवायची आपल्याला या पद्धतीने. नंतर आपल्याला इथे काय करायचंय, स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची आहे आणि इथे आपण राऊंड शेप देऊन घेणार आहोत. राऊंड शेप दिल्यानंतर आपल्याला टकची मार्किंग करून घ्यायची, इथे टक्स सेंटर काढून घ्यायचंय. आता इथे कमरेचं मेजरमेंट मला इथे दिलेलं नाहीये, तर मी माझ्या याच्यानुसार घेतलं, तुमचं जे कमरेचं मेजरमेंट असेल ते घ्यायचंय. आणि इथून साडेचार इंचावरती मार्किंग करणार आहोत. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा Inch टक्स येणार आहे आपला. आणि इकडनं आपल्याला काय करायचंय, अर्धा Inch उतार द्यायचा आहे या पद्धतीने. ओके, आता आपण इथे गळा कट करून बघूया. नंतर इथे थोडंसं कमी करायचंय, ते का कमी करायचंय ते पण सांगते तुम्हाला. ओके, हे बघा ह्या पद्धतीने आता आपण हा जो टक्स आहे तो इथे आपण टीच करणार आहोत. टीच केल्यानंतर टीच केल्यानंतर इथे आपल्याला हा जो शोल्डर आहे आपला तो इथे ह्या पद्धतीने आपला जो गळा आहे तो कमी असल्यामुळे अशा पद्धतीने सरकणार आहे. सरकल्यानंतर इथे आपला जो चौथा भाग होता तो मोजून बघायचा, हलक्या हाताने थोडंसं हे असं करायचं, स्ट्रेट करायचंय. केल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता साडे दहा इंचावरती आपल्याला इथे मार्किंग करायचं, स्ट्रेट आपल्याला टेप पकडायचा आहे. साडे दहा इंचावरती इथे मी मार्किंग करते आणि त्याच्या पुढे आपल्याला silai मार्जिन ऍड करायची. तर silai मार्जिन मी इथे ऍड केली तर जवळजवळ माझं हे एक्स्ट्राचं जास्त येते, ते एक्स्ट्राचं येतंय म्हणून मी काय करणार आहे इथे कट करून घेणार आहे. ओके, मग इथे आर्महोल राऊंड जरी तुमचा जास्त येत असेल थोडासा तरी इथे कमी होऊन जातो, त्याच्यामुळे ते आर्महोल राऊंडची जी गोलाई आहे ती परफेक्ट येणार आहे आपली. ओके, तर हलकसं आपल्याला इथे काय करायचंय, ह्या पद्धतीने खालच्या बाजूने हे शेप देऊन घ्यायचंय.
अर्धा Inch आपल्याला इथे कट करायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने आता गळा आपण संपूर्ण कट करून घेणार आहोत. आता आपलं मेजर हे परफेक्ट येतं की नाही ते आपल्याला चेक करायचं आहे. तर तुम्ही इथे स्केल ठेवून बघितली तरी चालेल ह्या पद्धतीने. इथे एखादी जड वस्तू ठेवली तरी चालेल. इथे आता आपल्याला पाठीमागच्या भागामध्ये हे मोजून बघायचे, साडे दहा इंचावरती मार्किंग करायची आपल्याला, कारण इथे Blouse पिसावरती ज्यावेळेस गळा कट करणार त्यावेळेस ऑलरेडी आपला Blouse हा वाढणार आहे. ओके, म्हणजे जास्त पसरणार आहे, त्याच्यामुळे ते परफेक्ट येणार आहे इथे. आणि दीड Inch मार्जिन परफेक्ट येणार आहे. ओके, ह्या पद्धतीने आपण मार्किंग केलं. आता हे शोल्डर, हे गळा रुंदी आपली याची कमी आहे आणि शोल्डर जास्त आहे. तीनचा शोल्डर तयार असल्यामुळे काय आहे ना, इथे आपल्याला हे शोल्डर आहे ना जास्त पट्टी ठेवलेली आहे, तर तुमच्या याच्यानुसार तुम्हाला ठेवायची. आता हे आपण पेपर पॅटर्न हे बॅक साईडचं साईडला ठेवून घेऊया आणि फ्रंट साईडचं इथे कट करणार आहोत. आता इथे तुम्हाला मी बोलली, जर तुमच्या फ्रंट साईडला रिंकल्स वगैरे येत असतील तर तुम्हाला इथे काय करायचं, हा थोडासा इथे तुम्हाला टक्स द्यायचा आहे. टक्स दिल्यानंतर हा जो आर्महोल आहे तो आपला हलकासा या पद्धतीने राऊंड जाणार आहे, म्हणजे इथे आहे ना तो खाली येणार आहे नॉर्मलचा. ओके, तर हे मी आता इथे चिपकवून दाखवत नाही, तर तुम्हाला हे करून घ्यायचं आहे. आता आर्महोल राऊंड आपला हा इथे जवळजवळ तीन लाईनचा इथे आपण कमी केल्यामुळे इथे परफेक्ट असं बसणार आहे आपल्याला. इथे जास्त गोळ वगैरे येणार नाही, Katori आपण इथे कट करून घेणार आहोत. ओके, तर हे आता आपल्याला हे पॉइंट सोडून द्यायचे आहे त्यावर हे आपल्याला दुसऱ्या पेपरवरती वाढवायचे आणि इथे हलकसं ह्या पद्धतीने तुम्हाला करायचंय आणि इथे पॉइंट येत असेल तो व्यवस्थित स्ट्रेट कट करून घ्यायचा आहे.
आता इथे आपण हे अशा पद्धतीने इथे मायनस केलं तर हे परफेक्ट येणार आहे. ओके, तर ह्या पद्धतीने आपलं हे फ्रंट साईडचं साईड पार्ट झालेलं आहे. आता आपण योक पट्टी सर्वात पहिल्यांदा वाढवून घेऊया. आता इथून योक पट्टी वाढवताना अर्धा इंचनी आपल्याला वाढवायची आहे, तर अर्धा इंचावरती मार्किंग करून लाईन ड्रॉ करून घ्यायची सर्वात पहिल्यांदा आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला ही जी मूळ आपली योक पट्टी आहे ती जशीच्या तशी इथे ठेवायची आणि ती मार्किंग करून कट करायची. हे बघा, जे अर्धा Inch येते त्याच्यावर ठेवून आपण इथे कट करायचं आहे. ओके, हे अशा पद्धतीने मार्किंग केल्यानंतर हे खालीपर्यंत येणार आहे आपलं. हे बघा, योक पट्टी पण आपली इथे आता वाढवून झालेली. आता फक्त आपली कटोरीचा साईड पार्ट राहिलेला आहे. बाहीची कटिंग मी तुम्हाला दाखवते, सेम त्याच पद्धतीने कट करायचे. इथून आपल्याला वरती दोन लाईन यायचे. आल्यानंतर आता इथे आपल्याला Katori वाढवायची आहे, तर इथे मी एक्स्ट्राचा पेपर घेतलेला आहे दुसरा. इथे आपल्याला आता जी Katori वाढवायची ती दीड इंचाने दोन्ही साईडने वाढवायची आहे. दीड इंचावरती इथे मार्किंग करून घ्यायची आपल्याला आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करायची. मूळ Katori ती जशीच्या तशी इथे ठेवायची आहे. ठेवल्यानंतर इथे आपल्याला जशी आहे तशीच ड्रॉ करून घ्यायची आहे. सेंटर काढून घ्यायचं आहे इथे. सेंटर काढल्यानंतर आपल्याला आता इथे शिलाईमध्ये तुम्ही किती दाबता त्याच्यावर डिपेंड आहे. ओके, तर ह्या बाजूला तीन लाईन घ्या किंवा तुम्ही जितकं घेत असतील तितकं अर्धा Inch, इकडे अर्धा Inch किंवा तीन लाईन ह्या पद्धतीने घ्यायचंय. त्याच्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता इथून हा जो अंतर आहे तो किती सव्वा पाच Inch आहे, इकडे पण सव्वा पाच Inch यायला पाहिजे. मार्किंग केला. त्याच्यानंतर ह्या बाजूला आपल्याला काय करायचंय, दीड इंचावरती मार्किंग करायचंय. इथून आपल्याला ही लाईन अशा पद्धतीने जॉईंट करायची, इकडे पण ही जॉईंट करायची आहे आणि खालच्या बाजूला आपल्याला काय करायचंय आता इकडे आपल्याला दीड इंचाने खाली वाढवायची आहे.
या पद्धतीने आपली कटोरी ही वाढून झाली. थोडासा हा नोक वरती येतो तर तो थोडासा खाली करून घ्या या पद्धतीने. इथे दोन लाईन तीन लाईन ही मार्जिन तुमच्यावर डिपेंड आहे, नाहीतर तुम्ही शिलाईमध्ये कमी दाबत असतील, इथे मार्जिन ही जास्त घेत असतील तर गळा लूज होण्याची शक्यता राहणार आहे. ओके, हे जे मेजरमेंट आहे ते मला सबस्क्रायबर ताईने पाठवलेले आहे आणि त्यांच्यानुसार मी इथे कट करते. तुमचं जे मेजरमेंट असेल ते तुम्हाला वापरायचं आहे आणि कटिंग करायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कटोरी पण वाढून झालेली आहे आपली. आता इथे आपल्याला काय करायचंय, या पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं हलकसं. इथे एखाद लाईन इकडे तिकडे होत असेल ते बरोबर कट करून घ्यायचंय. कट केल्यानंतर इथून काय करायचंय, आपल्याला पावणे दोन इंचावरती मार्किंग करायचंय. इकडनं तुम्ही तीन सव्वा तीन Inch टकची उंची घेऊ शकता या पद्धतीने. तर इथे संपूर्ण कटोरी पण आपली वाढवून झालेली आहे. ओके, या पद्धतीने आपली कटोरी वाढून झालेली आहे. तर इथे आपलं संपूर्ण Paper cutting हा झालेला आहे. इथून बघू शकता ह्या पद्धतीने लावून बघायचंय आपल्याला. लावल्यानंतर ही आपली पाऊण इंचापर्यंत ही कमी म्हणजे जास्त यायला पाहिजे. ओके, ही आपली योगपट्टी झाली. त्याच्यानंतर हा आपला बॅक साईड पार्ट झाला. ओके, आता इथे तुम्ही बघू शकता जे शोल्डर घेतलेले आहे ते आता तीन इंचाची पट्टी तयार दिलेली. ओके, त्याच्यामध्ये पाठीमागचा जो गळा होता त्याच्यानुसार सव्वा दोन इंचाची गळा रुंदी ठेवून मी त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन पकडून तर तुमची जी बाही जोडली जाणार आहे ती अशा पद्धतीने इथून जोडली जाणार आहे. ओके, ती अशा पद्धतीने जोडली जाणार आहे आणि इथून तुमचा गळा हा या पद्धतीने दोन लाईन त्याच्यामध्ये हा कपडा दाबला जाणार आहे. तर ती बरोबर ही आपली जी पट्टी आहे ती तीन इंचाला दोन लाईन कमी, परंतु जास्त शोल्डर घेतल्यानंतर पण ह्या ठिकाणी फुगा येण्याचा चान्स असतो, त्याच्यामुळे मी जास्त शोल्डर नाही घेतलेले, हे सफिशियंट आहे. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण ब्लाऊज आपलं इथे कटिंग झालेलं आहे. जे आर्मोल राऊंड आहे ते ब्लाऊज जुन्या ब्लाऊजवरनं चुकीचं मला वाटतंय, आर्मोल राऊंड खूप कमी आहे त्याच्यामुळे मी इथे जास्त घेतलेले आहे, कारण जे आर्मोल राऊंड आलेले आहे ते आपलं ब्लाऊज वरतीहून मेजरमेंट घेतलेले आहे त्याच्यामुळे आर्मोल राऊंड टाकलेले आहे ते माझ्या याच्याने टाकलेले आहे.
तर साडेसतरा साडेसतरा किंवा अठराचा आर्महोल राऊंड घ्या. तर इथे आपण साडेसतरा घेतलेले आहे, त्याचं निम्म पावणे नऊ Inch येत आहे, म्हणजे नऊ इंचाला दोन लाईन कमी. ओके, दोन लाईन कमी घेतला आपण तर armhole round, okay, armhole round घेतलं तर नऊ Inch जरी हे आर्महोल राऊंड इथे आलं तरी परफेक्ट येतं. ओके, तर अशा पद्धतीने आपलं हे संपूर्ण Paper cutting इथे झालेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत आपण असं नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय. घ्या.